आवास योजनेच्या वीस लाख घरांच्या मंजुरीच्या ऐतिहासिक कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले भारताचे कणखर गृहमंत्री आणि ज्यांना लोहपुरुष म्हणून ओळखतात ते आदरणीय अमितभाई शहाजी, आमचे सहकारी आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असलेले लाभार्थी, सर्व आमच्या लाडक्या बहिणी आणि बंधूंनो, आत्ताच माननीय अमितभाई शहा यांनी दहा लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत. आजचा दिवस हा याकरता देखील ऐतिहासिक आहे की मोदीजींनी प्रधानमंत्री आवास योजनेच्या पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला तेरा पॉईंट सत्तावन्न लाख म्हणजे तेरा लाख सत्तावन्न हजार घरं दिली होती आणि दुसऱ्या टप्प्यात पहिल्याच वर्षी वीस लाख घरं महाराष्ट्राला दिलेली आहेत.